लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीची बैठक रविवारी वाशी येथील नवी मुंबई स्पोर्ट्स क्लबमध्ये झाली. यावेळी दिबां'च्या नावासाठी पाठपुरावा सुरूच ठेवण्याचे सर्वानुमते ठरले. या संदर्भात कृती समितीचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. या बैठकीला कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, उपाध्यक्ष माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, सल्लागार जगन्नाथ पाटील, जय म्हात्रे, सरचिटणीस दीपक म्हात्रे, सहचिटणीस संतोष केणे, राजेश गायकर, खजिनदार जे डी तांडेल, सदस्य तथा दिबांचे पुत्र अतुल पाटील, दशरथ भगत, रुपेश धुमाळ, ॲडव्होकेट भारद्वाज चौधरी, सुरेश पाटील, राजाराम पाटील, विजय गायकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावे यासाठी राज्य सरकारने ठराव मंजूर करून केंद्र सरकारला पाठवलेला आहे. याबाबत केंद्रातील मोदी सरकारही अनुकूल असल्याचे काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटले होते. याच अनुषंगाने पाठपुरावा करण्याचे वाशी येथील बैठकीत ठरले.
माननीय मुख्यमंत्री महोदयाने तीन ऑक्टोबर रोजी भारताचे पंतप्रधान यांच्याशी भेट घेऊन अनुकूलता दर नावाबद्दल अनुकूलता दर्शवली अशा प्रकारे चर्चा झाली होती. नवीन फॉर्मॅट येणार आहे, त्या फॉर्मॅटमध्ये पत्र पाठवा असं सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं आहे ते फॉर्मॅट काय आहे, काय किंवा कसं, त्याबाबत काय विचार झाला किंवा नाही, त्यासाठी उद्या आम्ही कॅबिनेटचा आहे त्या ठिकाणी वनमंत्री गणेश नाईक यांची भेट घेऊन एकदा पंत मुख्यमंत्र्यांबरोबर परत भेट घ्यायची आहे. येत्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांबरोबर भेट वेळ घेतो आणि आमच्या कार्यकारिणीबरोबर डिसाईड करून पुढची दिशा आम्हाला ठरवता येईल, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत.